येवले शहरातील सकल बौद्ध समाजाची स्मशानभूमी नाशिक संभाजीनगर रोड, भीमालय, येवला येथे असून सदरील स्मशानभूमीची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. सदरील स्मशानभूमीमध्ये बसण्याकरिता व्यवस्थित सिटिंग व्यवस्था, वीज पाणी व्यवस्था, पाणी वाहण्याकरिता योग्य यंत्रणा व मुख्यतः प्रेत दहन करण्याच्या जागेवर पत्रा शेड नाही. त्यामुळे अंत्यविधी करताना अक्षरशः प्रेत दहन करण्याच्या जागेवर पत्रा शेड नाही. बौद्ध समाजाला न्याय देऊन स्मशानभूमीची दुरावस्था दूर करावी ही सकल समाजाची मागणी आहे. याबाबत न्याय न मिळाल्यास संविधानिक मार्गाने व्यापक जनआंदोलन उभारले जाईल व यास सर्वस्वी लोकप्रतिनिधी व प्रशासन जबाबदार असेल.
हां.
आज सकल बौद्ध समाज तसेच सर्व दलित बांधव येवले मुख्य जो मुख्याधिकारी कार्यालय येवले नगर परिषद इथे आम्ही आलेलो आहोत आणि आजचा आमचा जो प्रश्न आहे तो अत्यंत ज्वलंत आहे. येवले शहर ज्याला अनेक संतांची आणि क्रांतिकारकांची तसेच महापुरुषांची इतिहासाची पार्श्वभूमी असलेला हा येवला शहर आणि या येवले शहरामध्ये आज बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. येवला शहरामध्ये जी छत्रपती संभाजीनगर जो रस्ता आहे त्या रस्त्यावर जी बौद्ध दलित समाजाची जी स्मशानभूमी आहे त्याला पत्र्याचं शेड नाही. वरतून जे आपण जे प्रेत दहन करतो त्या ठिकाणी अक्षरशः उघड्यावर ते प्रेत दहन करण्याची वेळ आलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, काल परवा समाज बांधव एक वारलेले होते, तर त्यांचं आम्ही ज्यावेळेस अंत्ययात्रा करायला गेलो तर अक्षरशः आम्हाला मुसळधार पावसामध्ये ती अंत्ययात्रा करावी लागली किंवा त्या प्रेतावर अंत्यसंस्कार करावे लागले. अक्षरशः नातेवाईकांचे प्रचंड हाल या ठिकाणी झाले आणि तिथे कुठलीही सुविधा नगर परिषदेकडून केलेली नाही. आज या संदर्भात आम्ही अत्यंत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करीत माननीय उपमुख्याधिकारी सन्माननीय पगारे साहेब यांना आम्ही आमच्या या भावनांचं निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की लवकरात लवकर या स्मशानभूमीचं विकास काम झालं पाहिजे आणि बौद्ध समाजाची जी स्मशानभूमीची दयनीय अवस्था आहे ती दूर झाली पाहिजे. आम्ही या संदर्भात आता संविधानिक मार्गाने हे निवेदन दिलेलं आहे. जर नगर परिषदेने यामध्ये जर दखल घेतली नाही किंवा आमच्या या प्रश्नावर त्यांनी काढता पाय जर घेतला तर येणाऱ्या काळामध्ये अत्यंत उग्र स्वरूपाचं आंदोलन तेही संविधानिक मार्गाने आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, ही आज आम्ही आमची तीव्र भावना शासनाला व खास करून लोकप्रतिनिधींना कळवत आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.